नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं शेतकरी कोचिंग क्लासेस मध्ये सर स्वागत करते. आपण काय पाहतो? वर्ग 8वा NMS. त्याच्यामध्ये आपला पहिला धडा झाला होता अक्षरमाला. परीक्षेत कसे उदाहरण आले ते पण घेतले होते आपण. दुसरा धडा नुकताच चालू केला होता, त्याच्यावर आपण 4 एक्झाम्पल घेतले होते. आज 4 घेणार आहेत. 20 आणि त्या धड्यात नाव काय? विसंगत पद ओळखा. हे किती मार्कला येतं मुलांना? 5 किंवा 6 मार्काला धडा आहे. कमी नाही पण जास्त, जास्त येऊ शकतो पण कमी नाही. पहिलं उदाहरण HIJKLMQRS. तुम्हाला हे सोडून दिलं, लक्षात घ्या मुलांनो कसं करायचं. अक्षरमाला विसंगत चॅप्टरचे उदाहरण आल्याच्या नंतर आपल्याला ABCD ची गरज लागते. ती कशी लिहायची? ए पासून एम आणि एन पासून झेड. आलं का लक्षात? अशी काय लिहायची आपण? ABCD लिहायची, अल्फाबेट लिहायची. आता बघा HIJ HIJ बघा एक स्ट्रेट लाईन मध्ये आलं. KLM KLM, पण इथं काय बघा, हे एन आहे, इथं पी आहे आणि इथं ओ आलं, म्हणजे थोडं विचित्र प्रकार आला. आणि QRS बघा, QRS म्हणजे एकदम सरळ आलं, HIJKLMQRS. अरे लक्षात हे एवढं आलं. इथं काय पाहिजे होतं? NOP पाहिजे होतं, पण त्यांनी काय झालं? NPO. म्हणजे विसंगत काय मुलांना आपलं तिसरं विसंगत पद काय आपलं तिसरं. आलं का लक्षात? जर नसन आलं लक्षात तर दुसरं बघू आपण. आता बघा TRS MKL IGH GFA. आता कसं करणार याला? हे इथं टी आहे, इथं आर आहे, इथं एस आहे, टी. मग कसं करायचं एक लक्षात घ्या मुलांनो. हे बघा, हे आर नंतर एस आलं बघा, आर नंतर एस आणि हे बघ हे इकडे लगे आलं टी. आपल्याला विसंगत काढायचं, तीन सारखे एक काय करायचं, वेगळा काढायचा. मग बघा RST, हे बघा आर, हे बघा आर एस आणि हे टी आलं. ओके, MKL बघ. मग बघा मुलांना कसं KL हे आलं एम. ओके, इथे बघा GH हे बघा आय, पण इथे जी आहे, इथे काय पाहिजे होतं मुलांना? एच पाहिजे होतं. आलं का लक्षात? नाही नाही नाही, सॉरी, आपण दुसरीकडे बघितलो. हा बघा कसं केलं मी, RST KLM GHI, मग इथे एफ आहे, मग इथे काय पाहिजे होतं मुलांना? जी, पण तिथं काय आलं? ई. मग हे काय झालं? विसंगत. बघा किती सोपं आहे. तुम्हाला इथं पण आम्हाला करायला येतच नाही, म्हणजे तेव्हा येईल तुम्हाला, तुम्ही मोर दॅन भरपूर प्रॅक्टिस करा त्यावेळेस तुम्हाला पण येईल. कसं केलं मग आपण बघा RST KLM GHI हे तीन आर आहे, मग साहजिक आहे चौथं काय असणार? विसंगत. ओके, आता तिसरं बघा BES HKN TWZ SPM. आता बी आणि ई मध्ये किती सुटतं बघा, B CDE, E आणि एच मध्ये FGH, किती सुटले? 2. एच आणि के मध्ये H IJK LMN, इथे दोन सुटले, इथे दोन, इथे दोन, इथे दोन. ओके, म्हणजे दोन दोनचा फरक. T U V W X Y Z. मग लक्षात घ्या मुलांनो, याच्यामध्ये दोनचा फरक, याच्यामध्ये दोनचा फरक, याच्यामध्ये दोनचा फरक, याच्यामध्ये दोनचा फरक, याच्यामध्ये दोनचा फरक आणि याच्यामध्ये दोनचा फरक. मग साहजिकच हेच विसंगत असणार, तरी बी आपण बघू. आता S T S T U, इथे काय पाहिजे होतं? पी, पण तिथं काय आलंय? पी. मग हे काय आलं आपलं? विसंगत, कारण की ते मागचे तीन सारखे आले आणि हा वेगळा आला, म्हणजे ते झालं विसंगत. चौथं उदाहरण, उदाहरण पाहिले, तीन उदाहरण पाहिले, आता चौथं बघा. आता बघा झेड बी एक्स, हे बघा, हे झेड, हे बी, हे एक्स. ओके, आलं का लक्षात? त्याच्यानंतर दुसरं काय? X D V, X D V, म्हणजे याच्यामध्ये किती सुटले मुलांना? एक एक सुटले. बघा, एबीसीडी ची मदत घ्यायची, त्याच्याशिवाय उदाहरण सोडता येत नाही आपल्याला. Z B X, X D V, त्याच्यानंतर काय? व्ही ई टी. बघा, व्ही ई टी आहे, पण इथं काय आहे? इथं आलं ई, पण इथं एफ पाहिजे होतं. काय पाहिजे होतं इथं? इथं एफ पाहिजे होतं, पण त्यांनी दिलं ई, म्हणजे हे येणार नाही. मग दुसरं, आता तुम्हाला दुसरं कसं? हे बघा, मग THR झाला का नाही त्रिकोण? THR. मग बघा, झेड बी एक्स एक सुटला, एक्स डी व्ही एक सुटला, त्याच्यानंतर बघा THR एक सुटला, पण व्ही ए टी आहे ना, तर व्ही ई दिलाय, पण आपल्याला काय पाहिजे तर एफ. मग व्ही एफ टी जर आला तर एक सुटलं, म्हणजे आपल्याला विसंगत काय येणार मुलांनो? VET, हे झालं विसंगत पद. ओके, आपण आताच्या लेक्चर मध्ये किती पाहिले? चार उदाहरण. याच्या पुढचे लगेच आपण पाहू. चला.